हात थरथरतात, सारखे कंपन होते, हातांना मुंग्या येतात, पूर्ण हात, मनगट, बोटे यांची शक्ती कमी झाल्यासारखी वाटते. असे त्रास तुम्हालाही होतात का? तर आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी. आज आपण सर्वांना करता येईल असे सोपे 5 व्यायाम करणार आहोत व व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाच्या टीपही पाहणार आहे, जेणेकरून तुमचा हा त्रास लवकरात लवकर बरा होईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. वारंवार हातांचे कंपन होतात, हात थरथरतो, मुंग्या येतात, हातांची शक्ती कमी झाल्यासारखी वाटते. असा त्रास नेहमी होत असेल तर त्यामागे असंख्य कारणे असू शकतात, जसे की लॅपटॉपवर सतत एकच सारखे काम करत राहणे, ज्यामुळे बोटांचे रक्ताभिसरण व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे हात थरथरतात, मुंग्या येतात, किंवा जास्त वय झाल्यामुळे देखील हे त्रास होऊ शकतात. तसेच आपले आहाराचे पोषण व्यवस्थित न झाल्यामुळे देखील हा त्रास होतो. न्यूरोलॉजिकल काही समस्या देखील असू शकतात. तर असे असंख्य कारणे यामागे आहेत. जर तुम्हाला हा त्रास जास्त असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. हे व्यायाम देखील त्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. तर आपण आता व्यायामांना सुरुवात करूयात. तर पहिला व्यायाम करणार आहोत, हातांना शेक करणार आहोत, खालून वर, वरून खाली. त्यासाठी पाठीचा कणा सरळ ठेवा, मान सरळ ठेवा. सुरुवात करूयात. जास्त घाई न करता काउंट सोबत करा. पूर्ण हातांना सैल सोडा. 1 2, पूर्ण सैल सोडा. 3 4 5, यामुळे पूर्ण मसल्स रिलॅक्स होतील. 6 7 8 9 and 10. Relax. तुम्हाला पूर्ण हातांवर ताण जाणवल्यासारखा होईल. आता दुसरा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात सरळ ठेवा आणि हातांची सिम्पली आपल्याला मूठ बंद करायची आहे आणि उघडायची आहे. पण ज्यावेळेस आपण बंद करणार आहोत थोडा हातांना प्रेस करायचा आहे, घट्ट मूठ वाळायची आहे आणि पुन्हा ओपन करायची आहे. तर कंटिन्यू करूयात. 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10. तर हा व्यायाम तुम्ही 10, 20 असा वाढवू शकता. तिसरा व्यायाम करणार आहोत, त्यासाठी पुन्हा दोन्ही हात या पद्धतीने समोर स्ट्रेच करा. हातांना शक्य असेल तितकं बोटांना आपल्याकडे खेचा किंवा तुम्ही एका हाताने दुसऱ्या हाताला या पद्धतीने स्वतःकडे खेचा, जेणेकरून आणखी तुम्हाला ताण जाणवेल. आणि याच स्थितीत थांबा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हाच हात खाली घ्यायचा आहे आणि मनगटाला पुन्हा स्वतःच्या शरीराकडे खेचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. हाच व्यायाम दोन्ही हातांनी आपल्याला रिपीट करायचा आहे 10 10 टाइम्स. चौथा व्यायाम करणार आहोत, त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने ठेवा आणि प्रत्येक बोटाने अंगठ्याच्या टीपला प्रेस करायचा आहे. या पद्धतीने प्रेस करायचा आहे आणि असं आपल्याला कमीत कमी 20 ते 30 वेळा कंटिन्यू करायचा आहे. कंटिन्यू करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता हे पूर्ण बोटं एकमेकांना जोडून घ्या आणि प्रेस करा. या पद्धतीने शक्य होईल तितकं टिपला एकमेकांवर ठेवून प्रेस करा आणि हाच ताण एक 10 ते 20 सेकंद होल्ड करा. 1, 2, 3 सारखा प्रेशर दोन्ही हातांनी एकमेकांवर द्या. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Very good. Relax. अतिशय छान ब्लड सर्क्युलेशन होईल, ताण खूप जाणवेल आपल्याला बोटांवर, हातांवर. शेवटचा व्यायाम करणार आहोत, क्लॅपिंग. तर शक्य होईल तितकं जोरात आपल्याला क्लॅप करायचा आहे, जेणेकरून पूर्ण हाताचे तळवे लाल होतील आणि तिथले पूर्ण ॲक्युप्रेशर पॉईंट प्रेस होतील आणि तिथलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होईल. तर let's continue. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. या पद्धतीने कमीत कमी तुम्ही अर्धा ते 1 मिनिटे 20, 30, 40, 50 असे काउंट हळूहळू वाढवत न्या. तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. असे हे सोपे 5 व्यायाम आहेत, सर्वांना करता येतील असे आहेत, जेणेकरून पूर्ण हातांचं सर्क्युलेशन वाढेल, रक्ताभिसरण होईल आणि आपला हा त्रास लवकरात लवकर बरा होईल. आता आपण टिप्स पाहणार आहोत. सर्वात प्रथम रक्ताची तपासणी करून घ्या. बऱ्याचदा व्हिटॅमिन B12, haemoglobin, कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे देखील हे त्रास सुरू होतात. त्यामुळे यासाठी B12, calcium आपल्या आहारात कमी असेल तर तुम्ही मोरिंगा पावडर जरूर यूज करा. रात्री झोपण्याआधी ग्लासभर पाण्यात 1 चमचा भिजवून ठेवा आणि सकाळी तेच पाणी गाळून प्या. तुम्हाला नक्की व्हिटॅमिन B12, calcium, haemoglobin वाढल्याचे दिसेल. त्याच पद्धतीने तुम्ही कढीपत्त्याचा वापर करा. नॅचरल गोष्टींनी आपण आपले B12, calcium कसं बूस्ट करू शकतो याकडे देखील लक्ष घ्या. तसेच रोजच्या रोज व्यायाम, असे व्यायाम रोज करा, योगाची रोज सवय लावा. या त्रासाला अनुलोम विलोम हा प्राणायाम देखील अतिशय उपयुक्त आहे, जेणेकरून पूर्ण शरीरातल्या नाड्यांचे शुद्धीकरण होते आणि तुम्हाला रिलॅक्स फील होते. तर पूर्ण जो अतिरिक्त ताणतणाव असतो शरीरातला तोही निघून जायला मदत होते. त्यामुळे अनुलोम विलोम प्राणायाम देखील तुम्ही करा. जर तुम्हाला कसा करायचा याविषयी संपूर्ण गाईड हवं असेल तर वरती आय बटनमध्ये लिंक आहे, नक्की जाऊन पहा. तसेच रात्रीची झोप व्यवस्थित घ्या. 7 ते 8 तास झोप व्यवस्थित घ्या. रात्री स्क्रीन टाईम अवॉइड करा आणि छान झोप घ्या, जेणेकरून हा त्रास भविष्यात आता नसेल तर भविष्यात देखील होणार नाही. अशा या सोप्या टिप्स आहेत. तर हे व्यायाम, हे टिप्स फॉलो करा आणि या व्यायामापासून, योगपासून, प्राणायामपासून नक्की स्वतःला फायदा करून घ्या आणि स्वतःला स्वस्थ ठेवा. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयुक्त ठरेल, तुमचा त्रास नक्की बरा होईल. तर हा व्हिडिओला लाईक करा, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, योग करा. हरिओम.